Amravati शहरात माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे. तीन दिवसापूर्वी सातुर्णा परिसरातील दिल्ली पब्लिक स्कूल परिसराजवळील एक डांबराने माखलेले बेवारस श्वान प्राणीप्रेमी बाळासाहेब विघे यांच्या नजरेस पडले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून प्राणीप्रेमींमध्ये संतापाचं वातावरण पसरले. अंगावर गरम डांबर ओतल्यामुळे श्वानाला खूप त्रास होत होता. इतकंच नाही तर हा श्वान पानटपरी मागे ठेवलेल्या कडप्प्याला पूर्ण चिटकला होता. स्थानिक नागरिकांनी त्या श्वानाला ओढून बाहेर काढण्यात आले. या क्रूरतेच्या घटनेमुळे खरंच माणसात माणूसपण आणि वेदना शिल्लक राहिल्या का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. दुसऱ्या दिवशी शहरातील जखमी बेवारस प्राण्यांना वैद्यकीय सेवा पुरविणाऱ्या वसा संस्थेच्या रेस्क्यू हेल्पलाईनवर याबाबत बाळासाहेब विघे यांनी माहिती दिली. तात्काळ वसा रेस्क्यू टीमचे सहाय्यक पशु चिकित्सक शुभम सायंके, गणेश अकर्ते, ॲनिमल्स रेस्क्युअर भूषण सायंके, अंकुश लोणारे आणि प्रसन्ना यांना माहिती दिल्याने सर्व टीम दाखल झाली. त्यांनी त्या बेवारस मादी श्वानाचा रेस्क्यू केला. त्या मुक्या श्वानाच्या अंगावर डांबर टाकल्याचे लक्षात आल्यानंतर उपचाराला टीमने तिथे सुरुवात करण्यात आली. डांबर गरम असल्याने श्वानाची त्वचाही भाजलेली दिसून आली. श्वानावर वैद्यकीय उपचार करून विशेष काळजी घेण्यात आली. श्वान जास्तच भाजल्यामुळे त्याची वसामध्येच काळजी घेणार आहोत, अशी माहिती वसाचे भूषण सायंके यांनी दिली.
तीन दिवसापूर्वी आम्हाला माहिती मिळाली की सातुर्णा परिसरामध्ये दिल्ली पब्लिक स्कूलजवळ एका श्वानाच्या अंगावर डांबर कोणतरी फेकलेलं आहे. हेल्पलाईनवर माहिती मिळाल्याबरोबर आमची रेस्क्यू टीम तिथे पोहोचली. तिथे प्राणीप्रेमी बाळासाहेब विघे यांनी त्या कुत्री कुत्र्याला रेस्क्यू केले होते आणि त्यांच्या पानटपरीजवळ त्यांनी ठेवले होते. जेव्हा मी ते बघितलं तेव्हा आमच्या लक्षात आलं की हे डांबर कोणतरी तिच्या अंगावर टाकलेलं आहे आणि ते डांबर जे टाकलं होतं त्यामुळे त्या श्वानाची जी स्किन होती ती जडली होती आणि खूप जास्त डांबर तिच्या अंगाला चिपकलं होतं. तिने निघायच्या प्रयत्नामध्ये तिचे चार पायही त्या डांबरामध्ये फसले होते. जेव्हा आम्ही वैद्यकीय मार्गदर्शनात तिचे उपचार सुरू केले तर असं लक्षात आलं की तिच्या स्किनला खूप जास्त दुखापत झाली आहे, त्यामुळे तिची परिस्थिती गंभीर होती. डॉक्टरच्या मार्गदर्शनात आम्ही त्याचे उपचार सुरू केले. डॉक्टर वैभव हगवणे हे त्या श्वानाचे उपचार करीत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये उपचार आमच्या संस्थेमध्ये सुरू आहे.
अ, हे खूप अ, निंदनीय कृत्य आहे. लोकांनी या प्रकारे मुक्या प्राण्यांना त्रास देणे खरंच बंद करावे, कारण ते अ, स्वतःची जी अ, वेदना आहे ती कोणा कोणासमोरही व्यक्त करू शकत नाही. तर अ, अशा प्रकारे मुक्या जीवांना त्रास देऊन त्यांना जखमी करून जर अ, म्हणजे अशा प्रकारे कृत्य जर कोणी करत असेल तर हा क- खरोखर एक गुन्हा आहे. अ, यासाठी कारवाई सुद्धा क- करता येते. आम्ही त्या व्यक्तीचा शोध आमच्या कॉन्टॅक्टमधून घेत आहोत आणि सध्या त्या कुत्रीची म्हणजे त्या चिंगीची आम्ही काळजीसुद्धा घेत आहोत.
त्यांच्या या सेवेला पाहून परिसरातील नागरिकांनी सर्व वसा टीमचे अभिनंदन करण्यात आले आहे. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.